स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघू शकता, नारीशक्ती दूतचं हे ॲप नवीन इन्स्टॉल केलेलं आहे. याच्यामध्ये बघा, नवीन आता GR आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक नवीन पोर्टलसुद्धा ओपन केलेलं आहे आणि ॲपमध्ये सुद्धा थोडे चेंजेस केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला इथं एक एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. ज्या महिलांचा फॉर्म हा काही चुकून काहीतरी त्यांचे चूक झालेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्हाला एक एडिटचं ऑप्शन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम प्रोफाईल बनवायची आहे. अशीच प्रोफाईल बनवायची आहे. प्रोफाईल बनवल्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज, तर याच्यावरती क्लिक करून तुम्हाला सर्व इथं डिटेल येणार आहे, यापूर्वी केलेले हे अर्ज. आणि याच्यावरती तुम्हाला इथं आलेलं आहे बघा, इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला एडिटचे एक ऑप्शन आलेलं आहे. आता एडिट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं बघा, एडिट ऑप्शनवरती इथं थोडं लोडिंग होते. इथं बघा, SMS verification done आणि इथं एडिटचे एक ऑप्शन आहे आणि इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती In Pending Submitted असं आलेलं आहे. तर अशा प्रकारे असं इथं फॉर्म आपण इथं चेक करू शकतो आणि आपलं इथं काहीतरी चुकून काही राहिलेलं असेल तर आपण इथं एक एडिटचं ऑप्शन आहे, या एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपण तिथून एडिट करू शकतो. इथं बघा, डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत सर्व. इथं एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अलो करायचं आहे आणि एक इथं मेसेज येणार आहे. इथं बघू शकता, भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फक्त एकदाच तिथं बदल करता येणार आहे. इथं ओकेवरती क्लिक केल्यानंतर बघा, इथं तुम्हाला काहीतरी चुकून काही राहिलेलं असेल तर तुम्ही इथं चेंजेस करू शकता. इथं बघा, काही तुमचं राहिलेलं असेल चेंज करायचं तर इथून तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारे इथं एडिटचं एक ऑप्शन दिलेलं आहे आणि तुमचा फॉर्म हा इन पेंडिंगमध्ये आहे असं सुद्धा इथं दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं चेंजेस झालेले आहेत. तर सर्वांनी काही आपल्या फॉर्ममध्ये काही चुकून काही राहिलं असेल तर तुम्ही तिथं चेक करू शकता किंवा तुम्ही तुमचं तिथं एडिट करू शकता काही चुकून राहिलं. पण हे पण लक्षात असू द्या की फक्त ते एकदाच करावं लागणार तुम्हाला एडिट, तुम्हाला पूर्ण परत चान्स देणार नाही. त्याच्यामुळे एकदाच त्या काय आपले फॉर्म पूर्ण बघून घ्यायचा, काय चुकलेलं आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला तिथं एडिटिंग करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर महिलांच्या योजना, आता इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता फॉर्म भरताना तुम्हाला सर्वप्रथम बघा, तुम्हाला एक सांगते, फॉर्म भरताना सर्वप्रथम तुम्हाला फॉर्म भरायसाठी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला नाव टाकायच्या अगोदर सर्वप्रथम तुम्ही इथं तुमचा जिल्हा निवडायचा. इथं सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा. जिल्हा कोणता, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून फॉर्म भरताय तो तिथं तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. सपोज आपण पुणे टाकलाय. आता पुणे जिल्हा टाकल्यानंतर इथं लोडिंग होते. हे बघा, डेटा लोडिंग होतोय, म्हणजे सर्व्हर थोडं डाऊन चाललंय, त्याच्यामुळे थोडं डेटा लोड होतोय. इथं इथं जिल्हा टाकल्यानंतर बघा, इथं तुम्हाला ना एक ऑप्शन येणार आहे. इथं पण चेंजेस झालेले आहे. आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र अपलोड कर, म्हणजे सर्व फॉर्मॅट हा इथं काय केलेला आहे यांनी चेंज केलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, इथे सर्व फॉर्मॅट इथं चेंज केलेला आहे. आणि तिथं जर लोड झाल्यानंतर इथं आता सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे इथं लोड होते. इथं लोड हे झाल्यानंतर इथं दोन ऑप्शन येणार आहेत, एक जतन करा आणि एक रद्द करा. ते ऑप्शन इथं येणे गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुमचा फॉर्म हा पुढे जाणार नाही किंवा तुमचा व्हॅलिड फॉर्म समजला जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही इथं नंतर जिल्हा टाकल्यानंतर तालुका टाकायचा आणि नंतर त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं इथं संपूर्ण नाव, नंतर पतीचे नाव, सर्व इथं माहिती डिटेल इथं भरायची आहे. आणि एक लक्षात असू द्या, हा फॉर्म फक्त आधार कार्ड बेसवरती आहे. आधार कार्ड बेसवरती म्हणजे तुमचं जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे, जो तुमचं तिथं नाव आहे, ते संपूर्ण नाव जसं ॲज it is Aadhaar कार्डवरती आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. जसं आता इथं संपूर्ण महिलेचे नाव टाकायचं आहे तर इथं आधार कार्डप्रमाणे इथं लिहिलेले सुद्धा आहे. नंतर बघा, इथं आधार कार्डप्रमाणे तुमचा पत्तासुद्धा टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल तुम्हाला आधार कार्डप्रमाणेच टाकायचे आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि काही एडिटिंग करायची असेल तर तुम्हाला एक ऑप्शनसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. तर सर्वांनी इथं त्याचा नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्याचं जिथं तुमचं एडिट काही चुकीचं असेल फॉर्म तर तुम्ही तिथं एडिटिंग करून तुमचा फॉर्म दुरुस्त करू शकता. तर अशा प्रकारे हा एक नवीन GRमध्ये एक नवीन नारी दूत ॲपसुद्धा आलेला आहे आणि सर्व इथं चेंजेस झालेले आहेत. इथं सुद्धा बघू शकता, सर्वप्रथम पहिल्या ॲपमध्ये इथं आधार कार्ड या साईडला होते आणि अपलोड करायचं या साईडला होतं. आता पूर्ण असं अशा प्रकारे हा फॉर्मॅट आलेला आहे.